Job junction या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान अंतर्गत जी भरती निघालेली आहे त्याबद्दल माहिती घेणार आहोत. तर छत्रपती संभाजीनगर येथे ही भरती निघालेली आहे. परंतु त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनही प्रेस करा. Gynaecologist, paediatrician, surgeon, full time medical officer, full time medical officer maternity home, part time medical officer, CLMC manager, dentist, technician, OT assistant, X-ray technician, lab technician, pharmacist, ANM, staff nurse, accountant अशा एकूण 66 पोस्टसाठी या जागा निघालेल्या आहेत. या ज्या जागा आहेत ह्या छत्रपती संभाजीनगरसाठी असणार आहेत. ऑफिशियल वेबसाईटच्या लिंकवरून तुम्ही ही PDF download करून घेऊ शकता. तर जी PDF आहे ती ऑफिशियल वेबसाईटवरूनच डाउनलोड करून घ्यायची आहे. इथे अर्जाची शेवटची तारीख 29/5/2025 ते 6/6/2025 सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत असणार आहे. सुट्टीचे दिवस वगळून ही जी असणार आहे. तर निमवैद्यकीय आणि वैद्यकीय पदांसाठी ही भरती आहे. तर अर्जाचा पत्ता इथे दिलेला आहे. आरोग्य विभाग कार्यालय, पत्रकार कक्षाच्या बाजूला, प्रथमोपचार कक्ष, महानगरपालिका, छत्रपती संभाजीनगर. मुलाखतीची तारीख आणि वेळ 28/5/2025 सकाळी 10 ते 2 हे वैद्यकीय पदांसाठी असणार आहे आणि इथे ऑफिशियल वेबसाईटची लिंक दिलेली आहे. अर्ज हे ऑफलाईन पद्धतीने करायचे आहेत.